आज आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त जाखड मॅडम यांच्याशी बैठक घेतली. या बैठकीला आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय गोपालजी लांडगे साहेब आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होतो. सत्तावीस गावामध्ये भेडसावणारे प्रश्न, शहराचे डोंबिवली शहरामध्ये असणारे प्रश्न याचा संपूर्ण आढावा घेतला. अमृत योजना असेल, साफसफाईचा असेल, रस्ते काँक्रिटीकरणाचे असतील, परिवहनचा विषय असेल, पर्यटन स्थळांचा विषय असेल, या संदर्भात संपूर्ण माहितीसह चर्चा झाली, चांगली चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली. आणि त्याचबरोबर आपली जी नागरिकांना जो टॅक्स आणि पाण्याची थकबाकी आहे त्या अभय योजनेबाबतही चर्चा झाली आणि अभय योजनेलाही पंधरा दिवसाची मुदतवाढ मॅडमनी दिलेली आहे. त्याबद्दलही मनापासून मी मॅडमचं आभार मानतो आणि एकदम सकारात्मक चर्चा करून जेवढी कामं असेल त्याला प्राधान्य देऊन आपण ती केली जातील असं आश्वासन दिलेलं आहे आणि पुढे चांगल्या प्रकारे बैठक झाली.
कल्याण फसवणूक करणाऱ्या बिल्डर आणि खोटे कागदपत्र करणाऱ्या लोकांवर काय कारवाई कर होणार या तुम्ही मागणी करणार का?
ज्यांनी ज्यांनी खोटे पेपर केले असतील, घेतले असतील, केले असतील त्यांच्याकडे कारवाई झाली झाली पाहिजे याचा आपण मागणी आपण त्याच्याबद्दल कुठला वाद नाही.
विधानसभेमध्ये अनेक आमदारांनी तारांकित प्रश्न उपस्थित केले, त्याची माहिती महापालिकेने आली. आपण तारांकित प्रश्न उपस्थित करून या नागरिक बाधित नागरिकांना सहकार्य करणार आहात का?
एकशे एक टक्के कुठलाही नागरिक बेघर होणार नाही, कुठलाही नागरिक वंचित होऊन राहणार नाही, याच्याबद्दल आपण सर्व दक्ष आहोत. आपण बघितलं असेल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, हेही नागरिकांची पाठीशी असतात. कुठल्याही प्रकारचा एकही नागरिक बेघर होणार नाही याची काळजी घेतली जाईल.
आश्वासन दिलंय आणि कशा पद्धतीने तो सोडवला जाईल?
सत्तावीस गावातला जो अमृत योजनेची जी कामं चालू आहे, युद्धपातळीवर कामं चालू आहेत, ती कामं कसंही करून मे महिन्यापर्यंत पूर्ण झाली पाहिजे. कारण तिकडचा जो ग्रामीण जो भाग आहे पाण्यापासून पाण्याचं नियोजन नसल्यामुळे सगळीकडे पाण्याची थोडीशी वानवा भासत आहे आणि मग ती मे महिन्यापर्यंत पूर्ण झाली पाहिजे असं आश्वासित केलेलं आहे. आणि मला आशा आहे की अमृत योजनेचं काम मे महिन्यापर्यंत होऊन लोकांना पाण्याचा दिलासा भेटेल. हां, मिळालंच पाहिजे ना, न्याय का नाही मिळालं पाहिजे? जर चुकीने जर झालेलं असेल तिचं ऑपरेशन आणि त्या ऑपरेशनच्या अभावी तिचा जर दुःखद मृत्यू झाला असेल तर जे जे कोणी दोषी असेल त्याच्या कडक कारवाई झाली पाहिजे. कुठलीही महिला हे असेल असं होणं चुकीचं आहे आणि ते कडक कारवाई झाली पाहिजे.
नागरिकांना इतका
आपण खास करून
वाहतूक कोंडी आहे, वाहतूक कोंडीचा एक विषय आहे तो.
आपण खास करून आडिवली, ढोकली, पिशिवली, देशमुख होम्स आणि गोलवली, आयरे आणि भोपर हे जी गावं आहेत यांचा जे कामापासून मूलभूत कामापासून वंचित आहेत, ही गावं लवकरात लवकर घेऊन बजेटमध्ये नसतील तर शासनाचा जो निधी आहे मग आपला जो आमदार निधी वापरून इकडची जे रस्त्याची कामं असतील, रोडची कामं असतील, विद्युत दिवे असतील, तरण तलाव असेल, उद्यानं असतील, समाज मंदिर असेल, अशी कामं ताबडतोब झाली पाहिजेत अशी मागणी आम्ही खास करून या विभागासाठी केलेली आहे. तेही लगेच ताबडतोब त्याची अंमलबजावणी माननीय जाखड मॅडमनी केलेली आहे आणि त्या आज खरोखर सकारात्मक चर्चा झाली आणि ताबडतोब कामं होण्याचे आपण सर्व कामं करू.
सगळ्यात महत्त्वाचा रस्ता बांधकामे तोडण्याचे आदेश आता सरकारने दिले, जी आर काढला आता आणि जे संबंधित जे बिल्डर होते त्यांच्याकडून दहा पटीने जे खर्च घ्या त्यांच्याकडून आणि जे लोक होते इमारतीमध्ये त्यांना आता भाडे त्याचा सरकारने भाडा हे करणार असा आता घोषणा केली जाते.
घेतो माहिती घेऊन आणि मग नंतर चर्चा करू.